चंद्रपूर तालुक्यातील बेलोरा किलोनी व टाकळी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी अरबिंदो कंपनीच्या संचालक व्यवस्थापक यांनी अधिग्रहित करताना शेतकऱ्यांना शेतजमिनीचा योग्य मोबदला मिळाला नाही. ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी कंपनीने अधिग्रहित केल्या त्या शेतकऱ्यांच्या वारसांना कंपनीने नोकरी दिली नाही व शासनाच्या नियमानुसार शेतकरी मुलं व स्थानिक बेरोजगारांना ऐंशी टक्के स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी देण्याच्या नियमाला बगल दिली. त्यामुळे स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल बालमवार, उपजिल्हाध्यक्ष राजू कुकडे यांच्या नेतृत्वात अरबिंदो कंपनीच्या व्यवस्थापकाला निवेदन देऊन येत्या पंधरा दिवसात स्थानिक भूमिपुत्रांना कंपनीत घ्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल असा इशारा देण्यात आलाय. यावेळी मनसे पदाधिकारी व स्थानिक शेतकरी व प्रकल्पग्रस्त बेरोजगार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आज आम्ही अरविंदो कंपनीला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की इथल्या स्थानिक जे आहे भूमिपुत्र जे आहे, मराठी माणूस जे आहे, यांना पहिलं प्राधान्य देण्यात यावं. शेतकऱ्यांचा जे जमिनी अधिग्रहित करणं सुरू आहे, शेतकऱ्यांच्या त्या शेतीचा मोबदला योग्य प्रमाणे देण्यात यावं आणि हे जे संपूर्ण जे नोकर भरती जे आहे या नोकर भरतीमध्ये प्रामुख्यानं जे आहे स्थानिकांना प्राधान्य मिळालं पाहिजे आणि या सर्व भूमिपुत्रांना जे आहे योग्य तो न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल कर आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे.
तुम्ही निवेदन दिलं आहे, इथले व्यवस्थापन जे स- कोणी आहे त्यांचं काय मत पडलं?
आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांना जे व्यवस्थापक आहे त्यांना आम्ही भेटलो, त्यांच्यासोबत भेट झाली, चर्चा झाली. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आपण जे केलेल्या मागण्या ज्या आहे हे मान्य केलेल्या आहे तुर्तास आणि जसं जसं म्हणजे प्रोडक्शन वाढ वाढेल, जसं जसं काम वाढेल तसं तसं स्थानिक लोकांना आम्ही इथे नोकरी देऊ.
अ, सर, नुकतंच तुम्ही या ठिकाणी निवेदन दिलं आहे, नेमकं हे निवेदन काय होतं आणि काय मागण्या होत्या?
अनेक वर्षापासून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मायनिंगचं काम होत आहे आणि मायनिंगचं काम होत असल्यामुळे इथच्या स्थानिक लोकांना त्याचा चांगल्या प्रकारे अनुभव आहे. पर अरविंदो कंपनी असो किंवा आजूबाजूच्या कंपन्या असो, जाणीवपूर्वक या इथल्या स्थानिक लोकांना डावलण्यात येते आणि त्यांना ब ट्रेनिंगसाठी बोलून जाणीवपूर्वक त्यांना फेल करण्यात येते. आणि त्यासाठीच म्हणून आज स्थानिक लोकांना घेऊन आम्ही अरविंदो कंपनी व्यवस्थापनाला निवेदन दिलं आहे की हे हे निवेदन आमचं शांततापूर्वक होतं. जर आमच्या इच्छा स्थानिक लोकांना जर इथं कामात प्राधान्य दिलं नाही तर मनसे स्टाईल आंदोलन इथं येणाऱ्या दिवसात आम्ही करू. आणि दुसरा मुद्दा होता आमचा शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या जमिनी हे लोकं घेत आहे, अधिग्रहण करणं यांचं सुरू आहे, पण त्या जमिनीच्या मोबदल्यात एकदम तुटपुंजा किमतीमध्ये ह्या जमिनी हे ॲक्वायर करत आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आज मनसेतर्फे ह्या अरविंदो व्यवस्थापनाला निवेदन दिलेलं आहे.
यावर सुद्धा तुमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर नेमकं पुढली पुढली स्टेप काय असणार?
पुढली स्टेप आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही इथं आंदोलन करू. त्याच्यानंतर अरविंदो कंपनीचं काम कसं चालतंय हे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने बघून घेऊ.
भद्रावती परिसरातील बेलोरो किलोनी टाकळी परिसरात अरबिंदो कंपनीला कोळसा उत्खननाची परवानगी मिळाली असून जमीन अधिग्रहण सुरू केले आहे. परंतु हे करीत असताना शेतकऱ्यांना शेतजमिनीचा योग्य भाव व परिवारातील सदस्यांना नोकरी तसेच नियमानुसार परिसरातील स्थानिक बेरोजगारांना ऐंशी टक्के प्राधान्य देण्यात आले नाही. त्यामुळे मनसेने कंपनी विरोधात एल्गार पुकारला असून प्रकल्पग्रस्त बेरोजगार व शेतकऱ्यांच्या शेतीला योग्य मोबदला न मिळाल्यास मनसेकडून मोठे जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा कंपनी व्यवस्थापकाला देण्यात आला. यावेळी मनसेने केलेल्या मागण्या लवकरच पूर्ण करू असे आश्वासन त्यांनी दिले आहे. Manoj Gore, ninety one India News Network, Chandrapur.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.